गाईज, तर आपण आज आलो आहे हैदराबाद सिटीमध्ये. तर आज आपण पाहणार आहे की सेक्रेटरी हे म्हणजे सचिवालय, तर ते 2023मध्ये याचे उद्घाटन झालेलं आहे. तर आज आपण ते पाहणार आहोत मित्रांनो. तर सध्याला 2 नंबर गेटपाशी आहे. तर आता पाहू शकता आपण पार्किंग एरिया आहे मित्रांनो. हे 2 नंबर गेट आहे. हे सचिवालय. हे 2 नंबर गेट पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता मित्रांनो, हे खूप मोठ्या ह्याच्यामध्ये बनलेलं आहे. हे त्याची बाहेरील साईट आहे. तर पाहू शकता तुम्ही, ते समोर जे दिसत आहे ते 1 नंबर गेट आहे. आपण तिथे एंट्री करणार आहेत. तिथून ते समोरून त्याचं लोकेशन आहे, पाहू शकता. हे मेन रोड, हे नामपल्लीपासून 1-2 किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. सचिव कार्यालय असे याचं मराठीमध्ये आपण म्हणू शकता, इंग्लिशमध्ये याला सेक्युरिटी असं म्हणतात.
तर मित्रांनो, विशेष म्हणजे या सचिव कार्यालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव देण्यात आले आहे.
तेलंगणा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता 1 नंबर गेटला आपण पोहोचलेलो आहे. हे 1 नंबर गेट आहे. तर अशा प्रकारे इथून आपण पाहू शकता की आतमध्ये संसद जे सचिव कार्यालय आहे किती मोठं आहे. तर या ठिकाणी 700 हे टू व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे आणि 450 हे कार पार्किंग आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही घरी एवढं मोठं ह्या प्रकारे खूप हे 1,51,767 एकरमध्ये पसरलेलं आहे. एवढं मोठं आहे, पाहू शकता तुम्ही. पाहिल्याबद्दल आपण ह्यामध्ये पाहू शकतो आपण किती मोठं आहे हे. हे सचिवालय हैदराबाद सिटीमध्ये आहे, पण सध्याला आता तेलंगणा हे एक राज्य झाल्यामुळे हे तेलंगणा राज्यामध्ये येतात. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता आपण सचिवालयापाशी आहे. हे नवीन झालेलं आहे. तर या कार्यालयाचे उद्घाटन 30 एप्रिल 2023 या रोजी झालेले आहे. हे 1 मे 2023 पासून याची कार्यालयात यात कार्य करण्यास सुरू झालेलं आहे, म्हणजे याची सुरुवात चालू झालेली आहे इथे काम करण्याची. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता ते कसे आहे.
थोडं खाली कर कॅमेरा.
अशा प्रकारे पाहिलेलं आहे कार्यालय. तर thanks for watching मित्रांनो. आपल्या चॅनलला नक्कीच follow and subscribe and like करत जावा. आपल्या चॅनलचं नाव ब्लॉगर कुमार असे आहे, तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करा.